ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीने आज शिर्डीमध्ये पर्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचं स्टॉलचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशन हे सातत्याने अकरा वर्षापासून पर्यावरणपूरक कामकाजामध्ये अ, कामकाज करत आहेत. यामध्ये त्यांनी अ, ह्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करून आणि त्या विक्रीसाठी अ, ठेवलेल्या आहेत. हे सातवं वर्ष आहे त्यांचं. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि अ, पर्यावरणाची प्रत्येक उत्सवामध्ये पर्यावरणाचं संवर्धन करणे, पर्यावरणाचं जतन करणे हा आपलं आद्य कर्तव्य आहे आणि याचंच भान ठेवून हे फाउंडेशन अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी काम करत आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की आपण जो आगामी गणेश उत्सव साजरा करणार करणार आहात तो अ, पर्यावरणपूरक साजरा करावा असं मी आवाहन करतो. आणि पुन्हा हे जे फाउंडेशनचे माननीय किरण सोनवणे, पारखजी, डॉक्टर शेळके आणि सर्वच त्यांच्या सदस्यांना या अतिशय स्तुत्य अशा कामानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शेणा मातीचा विषय केला.
गणरायाचं आगमन लवकरच होणार आहे आणि या आनंद उत्सव प्र प्रसंगी शिर्डी शहरामध्ये गेल्या सात वर्षापासून ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीनं पर्यावरण पूरक गणेशच्या मूर्ती उपलब्ध करून दिल्या जातात. यात शेणामातीच्या किंवा गाईच्या पवित्र अशा शेणापासून बनलेल्या मूर्ती, त्याचप्रमाणे शाडू मातीच्या मूर्ती, अतिशय सुबक अशा मूर्ती आपल्या गणेश भक्तांकरता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण या मूर्तीची स्थापना आपल्या घरी करून पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करावा, जेणेकरून आपण आपला उत्सव साजरा करताना पर्यावरणाची हानी होऊ नये, कुठलंही प्रदूषण होऊ नये, म्हणून एका एकाच उदात्त हेतून आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाला साथ द्या, आपल्या घरी देखील या गणेशाची स्थापना करा. याचा हा जो स्टॉल लावलेला आहे तो नवीन पिंपळवाडी रोडला एस के केक शॉप भाजी मंडई जवळ आहे. लवकरात लवकर आपल्या गणेश मूर्ती बुक करा आणि आपल्या घरी गणेशाचं विसर्जन, गणेशाची स्थापना करा. ओम साईराम.
घरी बनवले हा घरी बनवले.
मध्ये ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून या ठिकाणी ना नफा ना तोटा तत्वावर पर्यावरण मुक्त अशा प्रकारे गणपतीचं या ठिकाणी अ, विक्रीचं केंद्र शिर्डी शहरामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे आणि याचे सर्वे सर्व जे आहेत किरणजी सोनवणे, त्यांनी या ठिकाणी ही जागा उपलब्ध करून दिली. सर्व प्रकारचे या ठिकाणी गणपती, शेणा मातीच्या व शाडूच्या गणपती ज्या खास पेनवरून आणलेल्या आहेत, अशा प्रकारच्या गणपती या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. पर्यावरणाचं संरक्षण करण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. जसं साईबाबांनी हयातीत असताना वृक्ष लागवड करत असत, त्याचप्रमाणे पर्यावरणासंबंधित या ठिकाणी बाबा स्वतः संदेश देत असत. त्याचाच एक परिपाक म्हणून आज या ठिकाणी गेल्या सात वर्षापासून या ठिकाणी या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचं या ठिकाणी विक्री केली जाते. मी सर्व शिर्डीकरांना आवाहन करतो की आपल्या गणपतीचं या ठिकाणी पावित्र्य जपण्यासाठी आपण शाडू मातीच्या व शेणा मातीच्या गणपती या ठिकाणी घेऊन जाव्या आणि या सर्व गणपती जे आहेत हे ना नफा ना तोटा तत्वावर या ठिकाणी शिर्डीकरांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत.